ठाकरेंच्या शिवसेनेचे आमदार आणि नेते वैभव नाईक सध्या आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. वैभव जी, आपण बातमी पाहतोय, खरं तर नारायण राणे यांनी असं वक्तव्य केलंय की तुमच्या भावना दुखावल्या का, पुढारीवाल्यांच्या भावना दुखावल्या का, असा प्रतिप्रश्न त्यांनी केलाय. माझा प्रश्न असा आहे की भावना कोणाच्या दुखावल्या नाहीत, नारायण राणे हा प्रश्न विचारू कसे शकतात? ते ज्येष्ठ नेते आहेत, ते सन्माननीय नेते आहेत, त्या पुढे जाऊन ते म्हणतात की भावनिक होऊ नका. भावनिक का व्हायचं नाही? छत्रपती शिवरायांचा मुद्दा आहे, महाराष्ट्राच्या अस्मितेचा मुद्दा आहे. आपल्याला काय वाटतं या वक्तव्याविषयी?
खरं तर नारायण राणे कालपासूनच ज्या पद्धतीने बोलतायत ते एका केंद्रीय मंत्र्याला, खासदाराला शोभत नाही. आपण बघितलं असाल की 4 दिवसापूर्वी छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक भाजपच्या भ्रष्टाचारामुळे जमीनदोस्त झालं आणि या भ्रष्टाचारातनंच राणेंना निवडणुकीमध्ये रवींद्र चव्हाणांच्या मार्फत प्रत्येक मतदाराला पैसे वाटण्याचं काम केलं आणि त्यामुळे 3 दिवसानंतर आज काल काय ते म्हणतायत की इथे कोणी बाहेरच्या लोकांनी हे बघायला यायचं नाही. एखाद्या ठिकाणी एखादी घटना घडल्यानंतर घटना चांगली नाही आहे, परंतु त्या ठिकाणी लोक येणारच ना त्या संदर्भात, तर लोकांनी यायचं नाही. आज तुम्हाला जे उत्तर दिले ते अजबच आहे, उगाच भावनिक होऊ नका म्हणून. म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावावर राजकारण ह्यांनी सुद्धा केलं अनेक वर्ष. हेच राणे होते, लक्षात घ्या की हेच राणे आमदार जेव्हा होते तेव्हा सरकारच्या माध्यमातून भगवा झेंडा काढला होता छत्रपती शिवाजी महाराजांचा किल्ला. तेव्हा राणेंनी राजकारण केलं होतं. तेव्हा राणेंना कळलं नव्हतं की भावनिक होता कामा नये छत्रपती शिवाजी महाराजांचा विषय, परंतु लोकांनी त्यांना साथ दिली का तर लोक त्या भावनेशी जोडले गेली होती मालवणातली. काल पण लोक मालवणमध्ये पूर्ण बंद ठेवून मालवणमध्ये लोकांनी निषेध व्यक्त केला होता. हॅलो,
वैभवजी, तुमचा आवाज येतोय.
हा, मालवणमध्ये निषेध केला होता आणि त्याचाच राणेंना राग आहे की आपण सांगतोय तरी लोक या गोष्टीशी भावनिक होत आहेत. मालवणमध्ये सगळी जनता भावनिक झाली होती, त्यांनी पूर्ण दिवस बंद ठेवला, लोकांनी खरं तर तिथे अश्रू ढाळलेत आणि राणे या विषयाचं राजकारण करायला बघतायत. स्वतः म्हणजे सगळं असं त्यांचं जे म्हणणं आहे ते मात्र मोडीत काढलेलं आहे आणि यापुढच्या काळामध्ये सुद्धा ते मोडीत काढू. खरं तर लोकांच्या भावना वेगवेगळ्या गोष्टीशी असतात. छत्रपती शिवाजी महाराज यांना वाटत असेल की ते भ्रष्टाचारात हे झाले, परंतु ते छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक आहे, त्याच्याबद्दल आमची अस्मिता आहे, महाराष्ट्राची अस्मिता आहे आणि त्याबद्दल लोक महाराष्ट्रामध्ये विविध भागामध्ये लोक भावनिक होत आहेत, परंतु ह्यांना त्यामध्ये राजकारण दिसतंय. आणि ह्या राणेंना विचारा कधीतरी की जेव्हा छत्रपती शिवाजी महाराजांच्या किल्ल्यावरचा झेंडा भगवा काढला तेव्हा लोक तेव्हा सुद्धा भावनिक झाली होती. तेव्हा हे त्यांच्यावर होते कारण हे विरोधी पक्षावर होते. हे प्रत्येक गोष्टीमध्ये राजकारण करायला बघतायत. काल सुद्धा त्यांनी त्या ठिकाणी ही अशी गोष्ट करता कामा नये होती. मग तुम्ही का गेला होता तिथे भावनिक होऊ नये तर? तुम्ही काय पुतळ्याचं काय बघायला गेला होता स्मारकाचं? तुम्हाला माहिती होतं ना स्मारक कोसळलं, मग तुम्ही स्वतः का गेला होता?
तुमची सुद्धा काहीतरी भावना होती की तुमचं राजकारण होतं की तुमच्याशिवाय कोणी येऊच नाही असं तुमचं म्हणणं असेल. आणि हे तुम्ही सगळं करताय ना, ते पोलिसांच्या गरडात, सत्तेच्या गरडात, तुमचा बॉस सागर बंगल्यावर बसलाय त्याच्या जीवावर करताय, परंतु लोक या अशा गोष्टींना भीक घालणार नाहीत. लोक छत्रपती शिवाजी महाराज जर
वैभवजी, परंतु आमचे प्रतिनिधी शेखर पाटील यांनी लोकांच्या भावना दुखावलेल्या आहेत असा संदर्भ देत प्रश्न विचारलेला होता. म्हणजे जनतेच्या भावनेसंदर्भातला प्रश्न विचारला की हे असं उत्तर देणं, पत्रकारांना पॉइंट आउट करून तुमच्या भावना दुखावल्या का, पुढारीच्या भावना दुखावल्या का, पुढारीवाल्यांच्या, म्हणजे एखाद्या चॅनलला पॉइंट आउट करून प्रश्न विचारणं हे कितपत योग्य वाटतंय तुम्हाला?
नाही नाही, खरं तर ते आज म्हणजे राजकीय लोकांना विचारता इथपर्यंत आपण समजू शकलो असतो, आमच्यासारख्या त्यांच्या राजकीय विरोधकांना विचारलं समजेल, परंतु पुढारी सारख्या एका मोठ्या चॅनलच्या एका लोकांच्या भावना वेगवेगळ्या स्तरावर मांडणाऱ्या पुढारीच्या एका पत्रकाराला विचारतात की पुढारीवाल्यांची भावना दुखावली का? म्हणजे ह्या संदर्भात राणेंबद्दल आपण काय बोलायचं? राणेंची या राजकारण करण्याची किंवा लोकांना कसं करण्याची ही वृत्ती काय आहे हे यावरून दिसून येते.
बरं, एकंदरीत तुमची जी प्रतिक्रिया आहे ती लक्षात आलेली आहे. ही जी बातमी आपण पाहतोय, खरं तर नारायण राणे यांनी हे अजब उत्तर दिलेलं आहे. त्यांनी असं म्हटलंय की भावना तुमच्या दुखावल्या का आणि मुळात भावनिक होऊ नका. त्यांनी म्हटलं की मी केलेलं काम बघा, त्यांनी काम केलंय नाही केलंय त्या संदर्भातले तुमचे दावे त्यांचे दावे वेगवेगळे असू शकतात, तो राजकारणाचा भाग झाला, मात्र भावनिक होऊ नका हे वक्तव्य, या वक्तव्याविषयी काय वाटतं तुम्हाला?
नाही, हे अत्यंत निषेधार्ह वक्तव्य आहे. या वक्तव्याचा निषेधच केला पाहिजे सगळ्या, कारण पुढारीचं या बातमीतलं म्हणजे आता चॅनल झालं पण वृत्तपत्र म्हणून पुढारीचा इतिहास आहे तो छत्रपती शिवाजी महाराजांच्या बद्दल नेहमीच हे राहिलेला आहे. अनेक वेळा पुढारीने सुद्धा अनेक विषय हाताळलेले आहेत, परंतु या विषयात मात्र राणेंच्या या वक्तव्याचा आम्ही निषेध करतो. आणि अशा प्रकारे पत्रकारांना, चॅनलना हे बोलणं हे पूर्णपणे चुकीचं आहे, परंतु त्यांच्या डोक्यामध्ये सत्तेची हवा आणि मस्ती गेलेली आहे, त्यामुळे ते अशी विधानं करतायत.
बरं, धन्यवाद वैभवजी, तुम्ही ही सविस्तर प्रतिक्रिया दिलीत त्यासाठी.